सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बऱ्याच जणांकडं गोकर्णीच्या फुलांचा वेल लावलेला असतो, घराच्या बगीच्यात लावलेला असतो, गार्डनमध्ये, गॅलरीमध्ये, काहींची तर छोटीशी खिडकी असते, खिडकीमध्ये सुद्धा छोट्याशा कुंडीत गोकर्णीचा फुलांचा वेल अगदी बहरलेला दिसत असतो. बघा किती सुंदर, लगेच ते फूल घ्यावं आणि महादेवांना व्हावं, प्रत्येकाला हीच मनात भावना येते. आणि जास्त करून श्रावणात तर हा वेल जास्तीत जास्त फुललेला असतो. आपल्याला गोकर्णाचे फूल दिसताना शिवपिंडी स्वरूप दिसते आणि हे फूल सर्वात जास्त प्रिय भगवान शिवशंकरांना आहे. गोकर्णाचा वेल फुललेला असतो त्या घरात नेहमी सकारात्मकता असते आणि महादेवांची भरभरून कृपा असते. संपूर्ण शिव कुटुंबाची आपल्या घरादारावर, लेकराबाळांवर भरभरून कृपा होते. म्हणून सर्वांनी गोकर्णीचा वेल जरूर लावावा. तसेच या गोकर्णाला कृष्णकांता, विष्णुकांता, अपराजिता असे म्हणून सुद्धा ओळखले जाते. बघा, बऱ्याच लोकांकडं गोकर्णीचा वेल फुललेला असेल, फुलं येत असेल, पांढरी गोकर्ण असेल, निळी गोकर्ण, जांभळी, म्हणजे बऱ्याच रंगाची ही गोकर्णी असते. आणि तुमच्या घरात दारात जर ही गोकर्णीची फुलं असेल, तुम्ही महादेवांना, श्रीहरी विष्णूंना, शनिदेवांना अर्पण करत असाल, किती सुंदर बघा अनुभव येतातच आपल्याला. तुम्ही कोणत्या नावाने या फुलांना, या वेलाला न ओळखतात मला कमेंटमध्ये जरूर सांगायला अजिबात विसरू नका. गोकर्णाचा वेल हा पांढऱ्या, निळ्या किंवा जांभळ्या म्हणजे बऱ्याच रंगांचा हा वेल म्हणजे फुलं असतात या वेलाला. गोकर्णीच्या फुलाचा आकार काहीसा गाईच्या कानासारखा सुद्धा दिसतो. बघा, आपण जसं बघतो ना, आपली म्हणजे आपल्या मनात जी भावना असते, आपण गोकर्ण दिसलं की आपण आपल्या डोळ्यासमोर येते ती शिवपिंडी, शिवपिंडी स्वरूप आपल्याला गोकर्णाचं फूल दिसतं. काहींना गोकर्णाच्या फुलाचा आकार काहीसा गाईच्या कानासारखा सुद्धा दिसतो, म्हणूनच याला गोकर्ण असं म्हटलं जातं. हे फूल जसं शिवशंकरांना प्रिय आहे तसेच भगवान श्रीहरी विष्णूंना सुद्धा प्रिय आहे, म्हणून या फुलाला विष्णुकांता म्हणून सुद्धा ओळखलं जातं. बघा, तुम्ही कोणत्या नावाने या फुलाला ओळखतात मला नक्की कळवा कमेंटमध्ये. गोकर्णाचा वेल अंगणात घरात लावल्याने धनाची प्राप्ती होते. मी म्हणत नाही की लगेच भरभरून पैसा येईल, पण कामात यश मिळायला लागतं. आपल्या घरात धनाची प्राप्ती होते, ईश्वराच्या आशीर्वादाची सुद्धा प्राप्ती होते. गोकर्ण लावल्याने अखंड लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. गोकर्ण लावताच पैसा चालून येईल असं नाही, तर जे कष्ट घेतो त्या कष्टाला आई लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि कष्टाला सोन्यासारखं फळ मिळतं. काही वेळा आपण खूप कष्ट केले तरी हवं तसं फळ मिळत नाही, लेकरा बाळांना यश मिळत नाही, मनुष्य खचून जातो. ज्या घरात गोकर्णाची फुलं फुललेली असतात तिथे कष्टाला फळ, नशिबाला दैवी साथ नक्कीच मिळते आणि भरभरून जोरदार प्रगती होत राहते. शनिवारी शनी महाराजांची पूजा करताना निळं गोकर्ण तुम्ही गोकर्णाची फुलं अर्पण केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि बरेचसे दोष असतात आपले, ते दोष आपल्या म्हणजे त्या दोषातून आपल्याला मुक्तता मिळते. ज्यांना साडेसाती चालू आहे, शनी दोष आहे, काही ना काही विघ्न येत असतील, त्यांनी दर शनिवारी शनिदेवांना, शनी महाराजांना निळी गोकर्णाची फुलं नक्की अर्पण करा. यामुळे बरेचसे त्रास, म्हणजे तुम्हाला जर काही साडेसाती असतील त्यामुळे काही त्रास होत असतील, काही शनी दोष असेल तुम्हाला, काही ग्रहदोष असेल, कुंडलीत काही ग्रहदोष असेल, तर त्या व्यक्तींनी शनिवारी न चुकता शनिदेवांना किमान 5 शनिवार, 11 शनिवार निळी गोकर्णाची फुलं अर्पण करा, छान पूजा वगैरे करा. यामुळे बरेचसे त्रास नक्कीच 100 नाही 1000% नक्कीच दूर होतात. आणि श्रावण महिन्यात तर ही सेवा आवर्जून करा आणि शनिदेवांची आपल्यावर भरभरून कृपा होते, म्हणून निळी गोकर्ण नक्की लावा आणि त्याची फुलं शिवशंकरांना तर आपण अर्पण करतोच, पण शनिदेवांना सुद्धा अर्पण करायला सुरुवात करा. बघा कितीतरी त्रासातून आपल्याला नक्कीच मुक्तता मिळेल आणि शनिदेवांची भरभरून कृपा होते. एकदा का शनिदेवांची कृपा झाली, बघा आयुष्य कसं सोन्यासारखं व्हायला वेळ लागत नाही. गोकर्णाचा वेल पूर्व, पश्चिम, उत्तर, ईशान्य दिशेला तुम्ही लावू शकता. बघा आता काही वेळा दक्षिणेकडे सुद्धा एखादी गोकर्णाची बी पडली मातीत, तिथे सुद्धा गोकर्णाचा वेल फुलतो आणि भरपूर फुलं येतात. मग दक्षिणेकडील गोकर्णाची फुलं देवांना वाहायची का नाही? बऱ्याच लोकांना असा प्रश्न येतो. म्हणजे ह्या असे व्हिडिओ तुम्ही बघत पण असाल की दक्षिणेकडं गोकर्णाचं झाड वेल लावू नका, असं काही नाही. त्या बिया पडल्या म्हणजे तुम्ही दक्षिणेकडे एखादी बी वगैरे पडली तुमच्याकडून, तिथंसुद्धा गोकर्णाचा वेल फुलतो आणि त्याला भरभरून फुलं येतात. त्याचीसुद्धा फुलं आपण महादेवांना, सर्व देवी देवतांना वाहू शकतो. असं नाही की दक्षिणेकडील गोकर्णाची फुलं देवांना वाहायची नाही. दिशा सर्व जगाची उत्पत्ती ज्या ईश्वराने केली त्या देवांना दक्षिणेकडील फुलं वाहू नये असं मुळीच नाही. चारी आठी दिशा या देवांच्याच आहे. देवघर करताना आपण थोडेसे नियम पाळतो आणि पाळावे, पण झाड वेल सर्व दिशांना फुलावे हीच तर देवांची इच्छा असते, देवांची कृपा असते. गोकर्णाचा वेल कधी लावावा तर सगळेच दिवस शुभच आहे, सगळेच महिने शुभच आहे.
तरी पण सोमवार, गुरुवार, शुक्रवार या 3 दिवशी जर आपण गोकर्णाचा वेल लावला तर शुभच ठरतो. गोकर्णाचा वेल अवश्य या 3 वारी सोमवार, गुरुवार, शुक्रवार या 3 दिवशी जरूर तुम्ही गोकर्णाचा वेल लावा. आणि श्रावणात तर आवर्जून गोकर्णाचा वेल अंगणात नक्की लावा. एखादी छोटीशी कुंडी असेल तुमच्याकडं, तुम्हाला खिडकीत लावायचा असेल, तुम्ही खिडकीत सुद्धा गोकर्णाचा वेल आनंदाने लावू शकता. गोकर्णाच्या वेलाला फुलांबरोबर शेंगासुद्धा येतात आणि त्याच वाळलेल्या शेंगांमधील एक जरी बी तुम्ही कुंडीत, गार्डनमध्ये, बागेत किंवा गच्ची असेल तिथं तुम्ही झाडं वगैरे लावत असाल, तुम्ही तिथं एक बी जरी लावली ना, मातीत रुजवून टाकली, तुमच्या अंगणात गोकर्णाचा वेल नक्कीच फुलेल. गोकर्णात निळी गोकर्ण महादेवांना खूप प्रिय आहे, तशी पांढरी गोकर्णसुद्धा महादेवांना प्रिय आहे. वास्तुशास्त्रानुसार गोकर्ण अंगणात खिडकीत लावल्याने घरात सुख समृद्धी येते, लक्ष्मी नांदते. गोकर्ण म्हणजेच अपराजिता हे फूल वेल श्रीहरी विष्णूंना खूप प्रिय आहे. म्हणून जिथे गोकर्ण फुलते तिथे लक्ष्मी प्रसन्न स्वरूपात नक्कीच अखंड वास करते आणि घराची नेहमी भरभराटी होते, मुलांची प्रगती होते. म्हणून निळा गोकर्ण लावा, पांढरा गोकर्ण लावा. तुम्हाला अजून वेगळ्या रंगाचा गोकर्ण मिळाला तर नक्कीच लावण्याचा नक्की प्रयत्न करा. महिलांनो, तुम्हाला जर झाडं वगैरे लावायची, वेल वगैरे फुलवायची तुमच्या घरात म्हणजे आवड असेल तर नक्कीच गोकर्णाचा वेल तुमच्या खिडकीत जरी तुम्ही लावला तरी अतिशय सुंदर अनुभव यायला लागतील, तुम्हाला शुभ अनुभव यायला लागतील. आणि श्रावणात तर हा वेल नक्कीच लावण्याचा प्रयत्न करा. निळी गोकर्ण धनलक्ष्मीला घरात आकर्षित करते. श्रावणात प्रत्येक सोमवारी महादेवांना 5 किंवा 7 किंवा 11 किंवा 21 जास्तीत जास्त निळी गोकर्णाची किंवा पांढऱ्या गोकर्णीची फुलं अवश्य व्हावी, खूप शुभ मानले जाते. यामुळे महादेवांची भरभरून आपल्यावर कृपा होते. या पूजेमुळे, या सेवेमुळे महादेवांची संपूर्ण शिव कुटुंबाची आपल्यावर भरभरून कृपा राहते आणि आपल्या आयुष्यात जे काही संकट असतात ते वरच्यावर महादेव दूर करतात आणि अखंड आपल्यावर कृपा करतात. आपली झोळी भरभरून देतात, आपल्याला भरून काही मागायलाच उरत नाही. म्हणून महादेवांची सेवा करताना श्रावणात निळी गोकर्ण किंवा पांढरी गोकर्ण मिळाली तर तुम्ही महादेवांच्या शिवपिंडीवर ही गोकर्णाची फुलं अवश्य व्हायची आहे. गोकर्णाचा वेल फुले ज्या अंगणी घरी तिथे नांदे लक्ष्मी, त्या घरातील वातावरण नेहमी सकारात्मक राहते. बघा, गोकर्णाचा वेल फुले ज्या अंगणी घरी तिथे नांदे लक्ष्मी असं म्हटलेलंच आहे. त्या घरातील वातावरण नेहमी सकारात्मक राहतं, तिथं कधीच नकारात्मकता वास करत नाही. जी काही नकारात्मकता असते ती नष्ट होते.
गोकर्णीच्या वेलाचा फुलाचा आपल्या आरोग्यावर सुद्धा चांगला परिणाम होतो. या श्रावणात तुम्ही सुद्धा गोकर्णाचा वेल तुमच्या अंगणात किंवा दारात खिडकीत नक्की लावून बघा. शुभ म्हणजे शुभच तुमच्या घरात गोष्टी घडायला लागतील आणि महादेवांची त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंची, तुम्ही शनिदेवांना वाहत असाल ही फुलं, शनी महाराजांची भरभरून तुमच्यावर कृपा होईल. आणि ही फुलं ज्या घरात ज्या अंगणात फुललेली असतात तिथं लक्ष्मी आनंदाने नक्कीच अखंड वास करते. तुमच्या घरात जे काही म्हणजे काही कटकट होत असेल, भांडणं असेल, पैशांविषयी काही समस्या असतील, मुलाबाळांच्या आयुष्यात काही समस्या असतील, त्या समस्यातून तुम्हाला भरभरून मार्ग मिळायला लागतील. म्हणून गोकर्णाचा हा वेल तुमच्या घरादारात नक्कीच फुलवा आणि श्रावणात महादेवांना ही गोकर्ण पांढरी व्हा निळी व्हा, आनंदाने गोकर्णाची ही सेवा महादेवांना जरूर द्या. अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.